उद्धवसाहेब ठाकरे हे त्या ठिकाणी शिवसेनेचे पक्षप्रमुख आहेत. ते मर्यादित ओम गणेश पुरते मर्यादित नाहीत, ते या महाराष्ट्राचे आणि देशाचे नेते आहेत. त्यामुळे त्यांच्या सभा ह्या सगळीकडे त्या ठिकाणी होत आहेत, महाराष्ट्रामध्ये होत आहेत, मोठ्या उत्साहात जोमात होत आहेत. आणि या जिल्ह्यामध्ये तेरा तारीखला या मतदारसंघामध्ये आणि पूर्ण मतदार तिन्ही मतदारसंघामध्ये त्यांच्या सभा होणार आहेत. यांना कोण बोलवतं काय विचारा. महाराष्ट्रामध्ये भाजपचे नेते आहेत, ज्येष्ठ नेते आहेत, याला कोणी बोलवलं का? एका तरी प्रचार सभेला दिसले का? आता शेवटचे दहा दिवस शिल्लक आहेत. महाराष्ट्रामध्ये यांना कोणी बोलवलं का? हे महाराष्ट्रात दिसत आहेत. हे आता यांना यांना यांचं अस्तित्व संपत आलेलं आहे. हे सिंधुदुर्ग मर्यादित होते, आता सिंधुदुर्गापर्यंत मर्यादित होऊन हे आता ओम गणेश पुरते मर्यादित राहिलेले आहेत. त्यामुळे ह्यांनी त्या ठिकाणी उद्धव साहेबांबरोबर आपली बरोबरी करू नये. ह्यांनी फक्त म्हणजे स्वतः आणि स्वतःची मुलं एवढीच यांना त्या ठिकाणी काळजी राहिलेली आहे. आणि हा तो काय जनतेचा विषय नाही, जनतेला यांच्याबद्दल काही सुखदुःख त्याच्यामध्ये नाही. आणि म्हणून उद्धव साहेब ठाकरे आल्यानंतर एक मशाल त्या ठिकाणी जे निशाणी आहे किंवा उद्धव साहेबांचे जे ज्वलंत विचार आहेत, या विचारातनं या जिल्ह्यामध्ये एक वातावरण होणार आहे शिवसेनेचं, महाविकास आघाडीचं. त्यांची जी लोकप्रियता आहे, ज्या पद्धतीने ते जनतेला त्या ठिकाणी या महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख वाटतात आणि जनतेला त्यांच्याबद्दल फार मोठा आदर आहे. आणि त्यामुळे शिवसेना हा पक्ष, शिवसेना ही संघटना आज महाराष्ट्राच्या प्रथम क्रमांकावरची संघटना आहे. आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये जी महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये जी सत्ता येणार आहे येणाऱ्या काळामध्ये, ही सत्ता महाविकास आघाडीची येणार आणि पुन्हा एकदा या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होणार आहेत. आणि म्हणून कोकणचं आणि शिवसेनेचं एक नातं आहे, ते नातं पुन्हा एकदा या सगळ्या दौऱ्यामुळे एक नवचैतन्य, एक जोश एक कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी या उद्धव साहेबांच्या विचारामुळे, त्या सगळ्या भाषणामुळे त्या ठिकाणी निर्माण होणार आहे. आणि मी आपल्याला सांगतो, हे जे काय सगळं यांचं जे काय उरलं सुरलेलं जे आव्हान आहे, हे आव्हान हे सगळं त्या ठिकाणी या सगळ्या भगव्या वादळामध्ये उद्धव साहेबांच्या विचारामध्ये आणि शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या या भगवा भगव्या वादळामुळे यांना त्या ठिकाणी त्यांची जागा येणाऱ्या तेवीस तारीखला या जिल्ह्यातली मतदार या निमित्तानं दाखवणार आहे.